आली माझी बाग. काय झाड आहेत बागेत, काय लोक बसल्यात. जरा आराम करतोय तर काय ती गरीब किरकिर बायकोची. बागत कशी मला झोप लागल निवांत. काय बाग आहे, एकच नंबर, शांत वाटतंय. झोपतोय.
आईला परवा वैताग आलाय रे या सायकलीचा. आई घातली पडली का काय? आता काय करायचं, फार सगळा माझा बाजारच मांडलाय बायानी ह्या. आईला स्टँड बी नाही, काय करणार. अगं बाई तुला खर्च करून करून माझा फार जीवावर आलंय. तुझ्या पायात एखादी नवीन गाडी आली असती, पण काय करते आता, तुला लिहिलंय माझ्यात नशिबात तर काय करती. चल आता बसली बर का, बघू आता काय होतंय. आता काय ह्याला पर्यायच नाही बाया, तुला उचलून गेल्याशिवाय काय करते. माझ्याच नशिबात लिहिलंय तुला. चल अवघड झालं रे बाबा, तू मला घेऊन फिरायचं, मीच तुला घेऊन फिरतोय बाई.
ए मयूर,
अयो बोला की अण्णा.
अरे मला वाटलं आपल्या गावात एकच होबाले या ननू. हा
अहो काय अण्णा तुम्हाला सांगू, याला चालवता चालवता नको झालंय, सारखी चेन पडती, सारखी चेन पडती.
अरे होबाल्या अशी तुझ्यासारखी गावात किती होबाली. अरे चेन पडते तर तिला हातात न्यायची, नीट करायची,
आता कशाला नीट करता, याला खर्च करून करून दुसरी गाडी येईल आता मला.
मग तिला उराव घेतो का?
मग आता काय करू, चालनाच झाली, मला चालवत नाही लागती.
अरे हातात धरायची चालायचं. पण मी एक ऐक, ते ननभाऊ दिसला का तुला?
हा मला तर सकाळी दिसलेल्या रस्त्याने जातानी
कुणीकडे गेलाय?
इकडंच गेलाय.
का त्याने तर लय ताप दिलाय गाड्या.
मला काय वाटतंय माहितीये का अण्णा, तुम्ही चुपटी बिपटी नेऊन पडला असेल कुठं तरी काटवनात.
हा काय ते पेताडे, त्याच्या काय नादाला लागायचंय म्हणा, पण अरे माझं काम आहे त्याच्याकड.
हा पण सकाळ धरणं काय दिसलं नाही बरं का, एकदा दिसलं या, म्हणजे ते शंभर टक्के कुठतरी पडलंय.
ऐक ना, माझ्या बरोबर येतो का जरा?
हा बर चला, हिला काय करू, ठेवू का येऊ?
हा नाही हातात घे.
बर चला, म्हणजे उचलून घेऊ का?
हा थांब जरा व्हायचं. अरे उचलायची नसती बावळाटा, रेटायची. हुबलाक सगळी पोरं गावातली हुबलाकच आहेत निवळ.
अण्णा घेता का जरा सायकल?
हे मला जमते वय हातात.
अहो लय घामाघूम झालंय राव, घ्या राव.
हे
अहो घ्या राव अण्णा राव, पाया पडतो राव तुमच्या, घ्या राव, लय घामाघूम झालंय राव, घ्या घ्या.
हे इकडे
अयो बेकार होत असं घुम घुम घुमतयच नुसतं.
चल शांत.
चला चला
ह्याच्या आईला जड का जाते ही cycle? I I I I I I Mayur जड का जाते रे?
बोला की अण्णा. अहो काय माहिती कस काय करतात ती. जाऊ द्या जाऊ द्या अण्णा, नाही काय होत, चला.
बावळाटा माग बसलाय, मी म्हणतोय जड का जाते.
अहो चालव नाही आता म्हणून बसलोय राव, चला.
चल चल त्या नाण्याला हुडकायचं आहे
अहो नन्या चल रे बाबा, थांबा जरा, इथं बघू की इथं बसतय ती सारखं या मसन वाट्यात.
हिथं.
अहो सारखं पिलं की इथंच येतंय सारखं ती.
अरे माणसं जायतात बावळाटा, हिथं कशाला येतय ती?
अहो आपल्याला माहितीये माणसं जाळत्यात, त्याला कुठं माहितीये, चपटी टाकल्यावर त्याला काहीच कळत नाही. चला लावा इथं सायकल, घ्या इथं, स्टँड मोडलंय तिचं, काय करता.
हाय तू पुढं हो बाबा.
आईला कुठं जाऊन बसलोय डोक्याला.
हाय का बघ.
हो ना ना इकडे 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 अण्णा, या इकडे बघा कसं पडलंय ती, निबार पिलेलं दिसतंय. या इकडे कालवा करू नका थांबा.
हो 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 काय ह्याला अक्कल?
हो कामात गेलोय पार ही. हो नन भाव, होय हाड काय कुत्राय वय आम्ही, उठा.
अरे
निबार पिलो राव अण्णा ही, उठ उठा.
ए कोण आहे?
अरे काय ननोला का तुला काय अक्कल बिक्कल हाय का नाही? झोपलाय कुठं तू?
अहो हेतनं माणसं बिनसं फिरत्यात, काय म्हणत्यात बाबा काय येडा बेडा झालाय काय?
कोणची माणसं?
अरे
सारस बाग आहे ही.
अयो
अरे सारसबाग पुण्यात आली, हिथं कुठली?
ही उंडवडीतली सारस बाग आहे.
आता उंडवडीत कधी झाली सारसबाग?
अरे ही मसन वाटायला का मसन वाटा ही बघ की.
नाही, ही झाडे हिरवीगार दिसतात का तुम्हाला?
अरे ती गावाने लावल्यात, गावाने फरशा टाकल्यात, चांगला मसन वाटा केलाय.
अहो विषय काय झालाय, तुम्ही टाकली चपटी, ती झाड दिसत्यात तुम्हाला पोपटी, आता काय करायचं?
तुम्ही दोन्ही कुत्री निवळायला का तुम्हाला काय कळत नाही अजिबात. ही सारस बाग आहे उंडवड्यातली.
अहो आम्ही आलोय तुम्हाला न्यायला ना, आम्हीच कुत्री होय. हो चला अण्णा जाऊ द्या.
जाऊ दे बरं, नाही त्याला दाखवतो मी सारस बाग आहे का मसन वाटा या.
उठा,
ही दिसतंय का कट्ट कसलाय बाहेर?
चप्पल घाला राव, कुठं कट्टा आणि कुठं पट्टा, उठा उठा. अवघड आहे पेत्यात राव. अयो
अरे मूर्खा, हिथं माणसं जाळत्यात आणि हिथं येऊन खुशाल झोपलाय वय.
लागल एखादं बुधबीत माग. अयो बुधबीत शिरलाय काय यांच्या अंगात? नाही ना
चल
हो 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 हो.
चल मी तुला धावतो बराबर.
माझा दोस्त आहे.
कशाचं दोस्त, दोस्तांनीच असलं का?
हे बघ, ह्याच्यात माणसं जाळत्यात. ही मसन वाटा आहे, मसन वाटा माहिती आहे का?
नाही कट्टाय बसायचा
अरे कट्टा नाही मूर्खा,
इथं राग दिसती का राग? कुठं कट्टा दिसतोय तुम्हाला?
ही बघ.
बघा की पुढं
खडाय ते
अरे ह्या खड्ड्यातच जाळत्यात माणसं.
माणूस दिसतोय का तिथं?
येडाय का काय? दिसला का?
आता अवघड बोधबेत लागतंय का काय माहित संध्याकाळी.
मला बोट लागतंय वे.
बघ बघ नीट.
मग काय
नाही पुढे सरपंच दिसा नाही तर
अरे बागा सरपण असतं वय काय चोवीस तास जाळत्यात काही तर माणसं सरपण दिसायला.
अरे येडाय का काय तू?
अवघड झालंय अण्णा यांचं.
बाग म्हण नको हिला, मसन वाटा ही.
मसन वाटाय वे.
हा.
भयानक असतंय, भयानक भूत लागतंय लगेच भूत.
हो हो.
ए, ए, थांब की, काम आहे तुझ्याकडे.
बेलय निवार बेलय.